नरसिंह झरणी मंदिर, याला नरसिंह झरणी गुफा मंदिर म्हणूनही ओळखले जाते. हे बिदर येथे स्थित एक मंदिर आहे, जे हिंदू देव विष्णूचे अवतार भगवान नरसिंहाशी संबंधित आहे. शहरापासून सुमारे चार पॉईंट आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या मणिचुला टेकडी म्हणजेच बोगद्यात हे प्राचीन मंदिर आहे. आज आहे नरसिंह जयंती. भगवान विष्णूंनी बालभक्त प्रल्हादाचे रक्षण केले, ज्याला त्याचा पिता हिरण्यकश्यपू या राक्षसाने स्वतःच्या म्हणजे हिरण्यकश्यपूच्या नावाऐवजी प्रल्हादाने विष्णूचे जे नामस्मरण केले, त्यामुळे हिरण्यकश्यपूने प्रल्हादावर अनंत छळ केले. पण प्रल्हादाने अखंड भक्तीने या सर्व यातना सहन केल्या. शेवटी देव मनुष्य आणि सिंहाच्या रूपात प्रकट झाला आणि त्याने हिरण्यकश्यपूचा वध केला, जो भगवान विष्णूचा चौथा अवतार आहे. भगवान नरसिंह हा अर्धा मानव आणि अर्धा सिंह आहे. नरसिंहाने हिरण्यकश्यपूचा वध केल्यानंतर जरासूर म्हणजेच जलसूर नावाच्या दुसऱ्या राक्षसाचाही वध केला. शेवटचा श्वास घेत असताना जरासुराने विष्णूला तो ज्या गुहेत राहत होता त्या गुहेत राहण्याची आणि भक्तांना वरदान देण्याची विनंती केली. त्याची शेवटची इच्छा पूर्ण करून नरसिंह भगवान गुहेत राहायला आले. मारल्यानंतर राक्षस पाण्यात रूपांतरित झाला आणि भगवान नरसिंहाच्या पायाखाली वाहू लागला. तेव्हापासून गुहेच्या बोगद्यातील पाण्याचा प्रवाह सतत सुरू आहे. हेच ते मंदिर झरणी नरसिंह, जे विस्मयकारक रचनेसाठी ओळखले जाते. गुहेच्या शेवटी दोन देवता आहेत. एक शिवलिंग, ज्याची पूजा जरासूर राक्षस करत होते, आणि स्वयंभू अवतारित झालेले भगवान नरसिंह, जे स्वयंस्थापित आहेत आणि शक्तिशाली आहेत. प्रचंड गर्दीने लोक या मंदिरात जमतात. तो भगवान विष्णूचा चौथा अवतार मानला जातो. अर्धा नर आणि अर्धा सिंह म्हणजेच नरसिंह. गुहेच्या गर्भगृहामध्ये ज्या दोन देवता आहेत, एक भगवान नरसिंह आणि एक भगवान शिव, ज्याची राक्षस जरासुराने पूजा केली होती. अगदी कमी जागा असल्यामुळे आठ लोकच एका वेळेस पूजा करू शकतात. नरसिंह भगवान की जय. गुहेतल्या सतत वाहणाऱ्या पाण्यामध्ये गंधक आहे असे म्हणतात. त्वचेच्या समस्या बरे करण्याची शक्ती या पाण्यामध्ये आहे. पूर्वीच्या काळात एवढ्या सोयी उपलब्ध नव्हत्या, परंतु भाविकांच्या सोयीसाठी गुहा मंदिरामध्ये फ्रेश ऑक्सिजन देण्यासाठी पाईप्स सोडण्यात आलेले आहेत आणि विद्युतीकरणही झाले आहे. नरसिंह झरणी हा एक झरा आहे. बिदर जरी उंचीवर असले तरी मंदिर हे जमिनीच्या खालच्या पातळीवर आहे, म्हणजेच डोंगराळ प्रदेशाच्या उतारामध्ये स्थित आहे. गुहेतील पाण्याची उंची चार ते पाच फूट असते आणि गुहा तीनशे फूट लांबीची आहे. आणि भगवान नरसिंह स्वामीची जी मूर्ती आहे दिव्य मंगला सालग्राम रूपम म्हणजेच स्वयंभू आहे. जलासुराचे रूपांतर पाण्यामध्ये होते आणि तो गुहेतील देवाच्या पायातून वाहू लागतो, म्हणूनच या मंदिराला नरसिंह झरणा असेही म्हणतात. भाविक भक्तांना सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत देवाचे दर्शन घेता येते. असे मानले जाते, गुहेतून दर्शन करून आल्यानंतर नंदीच्या मुखातून जे पाणी येते त्या ठिकाणी स्नान केल्यानंतरच दर्शन पूर्ण होते. आणि नरसिंह मंदिरामध्ये दररोज भरपूर प्रमाणात प्रसाद वाटला जातो. आपण पाहू शकता या ठिकाणी पुलियोगरे बनवला आहे आणि गरम गरम पुलियोगरे सर्व भाविक भक्तांना प्रसाद स्वरूपात वाटला जात आहे. गरम गरम प्रसाद सर्व भाविक भक्तांना भेटावा हीच तळमळ. प्रसाद खाऊन पोट भरले होते पण मन नाही, इतका चविष्ट प्रसाद होता. कारण देवाच्या प्रसादामध्ये असते हीच शक्ती. आता प्रसाद खाऊन झाल्यानंतर जाऊया मंदिराच्या बाहेरच्या बाजूला असलेल्या काही शॉप्समध्ये, ज्या ठिकाणी होते नरसिंह भगवान आणि इतर देवतांच्या प्रतिमा आणि मूर्ती. खूप सुंदर प्रतिमा आणि मूर्ती होत्या. मन अगदी प्रसन्न झाले. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जर भगवान नरसिंहाचे साक्षात दर्शन घ्यायचे असेल तर तुम्हाला बिदर येथे यावे लागेल, जे कर्नाटक राज्यात स्थित आहे. चला तर मग आज इथेच थांबूया. तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. जय नरसिंहा, जय लक्ष्मी नरसिंहा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.